क्लिअर आहे की चेक करा एकदा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Infinity Spardha Pariksha जे इन्स्टिट्यूट आहे आपलं अकॅडमी, त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, तलाठी भरतीचं आपण आपल्याला आज कार्य आणि प्रमोशन बघायचं आहे की कार्य काय करावं लागतं तलाट्याला. समजा तुम्ही तलाठी झाले है ना, तलाठी भरती सॉरी तलाठीमध्ये तुम्हाला कार्य काय करावं लागतं, तलाठी म्हणून एक कार्य काय करावं लागतं. ओके, सगळ्यात पहिलं सरकार किंवा शासन व जनता यामधील दुवा कोण असतो तर तलाठी असतो, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. आपण बघितलं असेल है ना, सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे. ओके, यस, बघा शासन आणि जनता यांच्यामधील दुव्याचं काम कोण करतो तर तलाठी हा करत असतो. ओके, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. त्यानंतर ग्रामीण भागाच्या नोंदी, ग्रामीण भागाच्या नोंदी, ग्रामीण भागातील नोंदी अपडेट ठेवणे है ना, अद्ययावत ठेवणे आपण ज्याला म्हणतो, काय म्हणतो आपण त्याला, अद्ययावत ठेवणे. म्हणजे ग्रामीण भागातील जे काय <coughs> गोष्टी असेल किंवा जे ग्रामीण भागातील जनतेचे प्रश्न असेल है ना, तर त्यात जे काय काय नोंदी ठेवणे, अद्ययावत ठेवणे, सातबारा असेल तुमचा है ना, किंवा जे सर्टिफिकेट वगैरे असतं, उत्पन्न सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला असेल, या प्रकारचे विविध कामे करण्याचं काम हे कोणाकडं असतं पूर्व, तलाट्याकडं. आता आपण बघतोय सध्याच्या काळामध्ये तलाठी जे आहे ना पूर्व, तर 2 ते 3 खेडे मिळून एक तलाठी आपण जर बघितलं असेल, म्हणजे एका तलाट्याकडे 2 ते 3 खेडे दिलेले, कारण की तलाट्याच्या एवढ्या जागा खाली आहेत. आपण जर बघितलं तर जवळपास 2400 प्लस पदांसाठी एक जाहिरात आता आपली येणार आहे लगेच, म्हणजे एक 2-4 महिन्यामध्ये 2400 प्लस पदांसाठी तुम्हाला जाहिरात बघायला भेटेल. ओके है ना, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. तर जे ग्रामीण भागातील नोंदी असेल वेगवेगळ्या प्रकारच्या, त्यामध्ये तुम्हाला सांगितलं मी आता उत्पन्नाचा दाखला असेल हा ना, वेगवेगळं सातबारा असेल, शेती विषयक जे कामं असेल हा ना, तर हे काम कोणाकडे असतं, तलाट्याकडे असतं, हे लक्षात ठेवायचं आहे. तलाट्याकडे हे काम दिलेलं असतं नेमून. ओके, त्यानंतर बघा दैनंदिन कार्यावर लक्ष ठेवणे, जे दैनंदिन कार्य म्हणजे जे कामं असतात है ना, तर त्याच्यावर लक्ष ठेवणे.
ओके, हे काम कोणाचं आहे? तलाठी यांचं आहे, आपण जर बघितलं तर. ठीक आहे, येस. कोणाला काही अडचण असेल तर पटापट पटापट सांगा, काय प्रॉब्लेम असेल तर. ओके, बघा लक्ष द्या. अजून एक महत्त्वाचं तुम्हाला गोष्ट सांगायची, त्याला प्रमोशनबद्दल बोलायचं आहे. प्रमोशन जे होतं तलाट्यांचं, आता एक गोष्ट सांगतो, जे विद्यार्थी कमी वयामध्ये तलाठी झाले असेल तर त्यांचं प्रमोशन हे नायब तहसीलदारपर्यंत होतं, हे लक्षात ठेवायचं आपल्याला, नायब तहसीलदारपर्यंत होतं. जे विद्यार्थी आता कमी वयात, कोणी 24, 25, 26 वर्षी तलाठी झाला असेल तर त्यांचं NTपर्यंत प्रमोशन होतं आहे ना. आपण जर एक <laughs> हे बघितलं समजा, तर एक बघा कोतवाल है ना, यानंतर एक तलाठी असतो आपला है ना, मंडळ अधिकारी है ना, नायब तहसीलदार है ना, आणि तहसीलदार. तर असा आहे हा क्रम. ओके, आता आपण बघितलं जे कोतवाल आहेत म्हणजे तलाठी, त्यांच्या अंडर कोतवाल असतो. मंडळ अधिकारी जो आहे हा जवळचा वरी अधिकारी जवळचा असतो, म्हणजे कोणाच्या? तलाट्याच्या. ओके है ना. मग एका मंडळ अधिकाऱ्याच्या हाताखाली एक 4, 5, 6 तलाठी असतात. ओके, त्यानंतर नायब तहसीलदारच्या अंडरमध्ये मंडळ अधिकारी, तलाठी, कोतवाल येतं. ओके, तहसीलदारच्या अंडरमध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतात. ते आपल्याला बघायचं प्रमोशनमध्ये आपण जर बघितलं तलाठीचं मंडळ अधिकारी, मंडळ अधिकाऱ्याचं नायब तहसीलदार, अशा पद्धतीने प्रमोशन होत असतं. ओके, म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे जे विद्यार्थी कमी वयात लागतात त्यांचं NTपर्यंत प्रमोशन होणं म्हणजे होतंच. ओके, आपण बघितलं 10 ते 11 वर्षानंतर प्रमोशन होत असतं. आणि तुम्ही जर चांगलं कार्य केलं, व्यवस्थित असेल तर तुमचं लवकर प्रमोशन होतं, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ओके, तर जे विद्यार्थी तलाठी भरतीची तयारी करताय अशा विद्यार्थ्यांसाठी सांगतो की ज्यांचं ग्रॅज्युएशन सध्या चालू आहे, लास्ट इयरला आहे किंवा ग्रॅज्युएशन नुकतंच झालेलं आहे किंवा मागच्या वर्षी झालेलं आहे, 2 वर्षापूर्वी झालेलं आहे, त्या विद्यार्थ्यांनी तलाठीची तयारी करा. सोबतच MPSC group C, group बीची पण करा. सिलेबस जवळपास सारखाच आहे. यावर्षी आपली talathi bharti सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान निघेल, हा ना, लवकर निघली तर चांगलीच गोष्ट आहे.
TCS होईल, TCS पॅटर्ननुसार, किंवा थोडीशी उशिरा निघली तर MPSC थ्रूसुद्धा एक्झाम होऊ शकते. 2000 आपण नवीनच्या GRनुसार बघितलं 2026पर्यंत. ओके, 25च्या याच्यामध्ये TCS IBPS, then पुढच्या वर्षीपासून MPSC through आहे ना, हे आपण बघितलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा आहे प्रॉपर वेना. जे आतापासून तयारी केली तुम्ही तर तुमचं बऱ्यापैकी सिलेबस हा कव्हर होईल, है ना. PYQ वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. Okay, yes.